ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
युवासेनेचे उल्हासनगर शहर अधिकारी सुशील पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज प्रभागातील गोरगरीब नागरिकांना मोफत छत्री वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येने सुशील पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी नागरिक एकवटले होते. यावेळी तब्बल पाचशे पेक्षा अधिक नागरिकांच्या घरी छत्री वाटप करण्यात आलाय. या प्रसंगी शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, युवासेना नेते विकी भुल्लर, माजी नगरसेवक सुरेश जाधव, ज्योती माने, प्रमोद पांडे, सुनील पवार व मोठ्या संख्येने प्रभागातील नागरिक आणि युवासेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.